आपल्याकडे अ, मानाच्या दोन पालख्या आहेत. जिल्हा परिषद पुणे यांच्यामार्फत आपण आरोग्याच्या सोयी देतो, पाणीपुरवठ्याच्या सोयी देतो आणि स्वच्छतेच्या सोयी देतो. यामध्ये आपण दोन्ही पालख्यांसाठी चार हजार पन्नास शौचालय, फिरती शौचालय आपण दिलेले आहेत. त्याचप्रमाणे चोवीस हजार एकशे पंचवीस शौचालय खाजगी लोकांचे आपण वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून दिलेले आहेत. यामध्ये अजून यावर्षी महत्त्वाचं सांगायचं म्हणजे आपण अ, राहण्यासाठी जर्मन हँगरचे अ, जिल्ह्यामध्ये जे मुक्कामाची ठिकाणी आहेत या ठिकाणी नऊ ठिकाणी आपण जर्मन हँगर आपल्याला आता पाठीमागे दिसत असेल तर हे जर्मन हँगर चे अ, टेंट जे आहेत आपण उभे केलेले आहेत. यामध्ये आपण अ, या पालख्यामध्ये दोन्ही पालख्याचे मिळून दोनशे <clears throat> पाण्याचे टँकर आपण पुरवठा करीत आहोत. हे पाण्याचे टँकर आपले वारकरी चालत असताना प्रत्येक एक किलोमीटरवरती एक टँकर आपला उभा आहे आणि त्यांना पाण्याची सुविधा देत आहे. त्याचप्रमाणे जे ठिकाणी दिंडी उभारतात, ज्या ठिकाणी स्वयंपाक करतात त्या ठिकाणी पण आपण पाण्याची व्यवस्था करतो. त्याचप्रमाणे आपण <clears throat> आरोग्यामध्ये आरोग्याची जी सोय देतो ह्याच्यामध्ये <clears throat> आपल्या ॲम्ब्युलन्स प्रत्येक दीड किलोमीटर एक ॲम्ब्युलन्स उभा असते. ह्याच्यामध्ये सर्व प्रकारचे औषध ठेवलेले आहेत आणि वारकरी चालत चालत सुद्धा त्याचा लाभ घेतात. त्याप्रमाणे आपण जर <clears throat> पाहायला गेलो तर प्रत्येक मुक्कामाच्या ठिकाणी आपण वेगवेगळे अ, जे एन जी ओ आहेत, जे कॉलेजेस आहेत यांच्या माध्यमातून मोठमोठे मसाज सेंटर उभा केलेले आहेत. याचा आपल्याला पाहिजे असेल आपल्या पाठीमागंच आपण पाहू शकता की मसाज सेंटर आपलं चालू आहे. त्याचप्रमाणे आरोग्याच्या ज्या आपल्या पी एस सी आहेत प्रत्येक मार्गावरच्या आपल्या त्या पी एस सीमध्ये सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. त्याचबरोबर प्रत्येक पी एस सीमध्ये पाच I S C bed आपण अ, तयार करून ठेवलेले आहेत, जेणेकरून समजा एखाद्याला इमर्जन्सी काही मेडिकल ट्रीटमेंट लागली तर त्या वारकऱ्यांना मिळावी यासाठी आपण आरोग्यसेवा पण उपलब्ध करून दिलेली आहे. आणि <clears throat> पालखी चालत असताना यावेळेस आपण आपल्या शौचालयासाठी वापरता असताना त्याला आपण क्यू आर कोड प्रत्येक शौचालयात लावलेला आहे. जर त्या अ, वारकऱ्याने त्या बा- त्यांना बाहेर आल्यानंतर ज्या आपल्या तो Q R scan कॅ Q R code scan केल्यानंतर प्र त्याला आपला त्याला अभिप्राय देता येईल. त्यामुळे तुमचं शौचालयाला लाईट होते का, अ, त्याचप्रमाणे तुमचं शौचालय स्वच्छ होतं का याबद्दलचा अभिप्राय, त्याचप्रमाणे हे चांगलं होतं का याबद्दलचा या अभिप्राय आपल्याला नोंदवता येईल. धन्यवाद.